आजची रेसिपी आहे पापलेटचा रस्सा. कोणत्या प्रकारचं वाटण नाही आणि कोणत्या प्रकारची फोडणीसुद्धा मी दिलेली नाही आहे. तर मंडळी, आज मी पापलेटचा रस्सा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर हे आहेत पापलेट, हे छोट्या आकाराचे पापलेट आहे. तर याचा मी आज तुम्हाला रस्सा बनवून दाखवणार आहे, तो सुद्धा हाताने कालून बनवून दाखवणार आहे. तर नमस्कार मंडळी, मी वनिता, Recipe with vanita या चॅनेलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पापलेट घेतलेले आहेत, ते कट करून घेतले, त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहेत. आता हे मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेते. आता एक पातेलं घेतलेलं आहे, पातेल्यामध्ये हे पापलेट टाकून घेऊ. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. लसूण घेतलेले दोन कांदे ठेचून, कडीपत्ता घेतलेले आहे, दोन टोमॅटो घेतलेत आणि कोकम घेतलेला आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला ह्या पातेल्यामध्ये टाकायचं आहे. लसूण, कडीपत्ता, कोकम आणि टोमॅटो. त्याचबरोबर आपल्याला तिखटप्रमाणे लाल तिखट वापरायचं आहे. तर इथे मी लाल तिखट जरा जास्त वापरलेला आहे, त्याच्यामुळे आपला रस्सा थोडा असा जाडसर होईल. त्याचबरोबर एक चमच हळद घातलेली आहे, चवीपुरता मीठ घातलेला आहे आणि तीन पळी तेल घेतलेलं आहे. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये मंडळी, तुम्ही बघत असाल का मी इथे कोणत्या प्रकारचं मसाले वापरलेले नाहीत, फक्त हळद, लाल तिखट आणि मीठ घातलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घेतलं. आता त्याला आपल्याला पाणी टाकायचे त्यामध्ये अंदाजे. तर तुम्ही जास्त पाण्याचा वापर नका करू, कारण आपण गॅसवर ठेवलं की वाफेने त्याला पाणी सुटतं. आता हे पातेलं मी झाकण ठेवूनच गॅसवर ठेवलेलं आहे आणि आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे, कारण आपल्याला पहिली उकळी आल्यावर नंतर गॅस आपल्याला स्लो करायचा आहे. पहिली उकळी आलेली आहे, त्यानंतर आपल्याला गॅस स्लो करून हा आपल्याला पापलेटचा रस्सा तयार करायचा आहे. तर इथे पापलेटचा रस्सा तयार झालेला आहे मंडळी. तर मी हा रस्सा एका बाउलमध्ये काढून घेते. मोठा बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये रस्सा काढून घेते आणि आपला पापलेटचा रस्सा ही रेसिपी तयार झालेली आहे. तर मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.